नमस्कार मित्रांनो, पारू दहा फेब्रुवारी भागामध्ये गुंड प्रीतमला गाडीत घालत असतात आणि प्रिया खूप मोठ्याने ओरडत असते, सोडा त्याला, कुणीतरी वाचवा. पण गुंड काय ऐकत नाही आणि प्रीतमला घेऊन जातात. तेवढ्यात आदित्यची गाडी येते. प्रिया म्हणते, दादा. आता आदित्य आणि पारू येतात. प्रिया म्हणते, प्रीतमला कुणीतरी किडनॅप केलंय आणि ते म्हणत होते त्याला मारून टाकणार. आदित्य इकडे तिकडे पळायला लागतो. तेवढ्यात आईल्याचा फोन येतो. आईला म्हणते, आदित्य तू आणि पारू अचानक कुठे गेलात? आदित्य म्हणतो, आई प्रीतमला किडनॅप केलं. आईला शोकून म्हणते, काय? प्रिया कुठे? आदित्य म्हणतो, हे काय इथेच आहे. आईला म्हणते, ऐक आदित्य, तुम्ही तिकडनं निघा. पारू आणि आदित्य प्रियाला पकडतात. प्रिया खूप रडत असते आणि प्रीतम प्रीतम करत असते. ते कसं बसं प्रियाला घरी घेऊन येतात. आईला म्हणते, सावित्री पटकन पाणी आण आणि मोहन तू पोलिसांना फोन कर. आता पोलीस येतात आणि म्हणतात, मॅडम त्या जागेचे C C T V footage मिळाले. मोहन आणि श्रीकांत पटकन लॅपटॉप हे करतात. आता झालेला प्रकार सगळे लॅपटॉपमध्ये बघत असतात, पण अनुष्काला मात्र खूप मजा येत असते. अनुष्का म्हणते, प्रिया तू काळजी नको करू, अगं प्रीतम सापडण्यासाठी मी माझे सगळे लोक कामाला लावले. आईला म्हणते, इन्स्पेक्टर चोवीस तासाच्या आत मला प्रीतम आणि ते सगळे गुंड माझ्यासमोर हवेत. इन्स्पेक्टर म्हणतात, हो मॅडम. पारूचं लक्ष मात्र अनुष्काकडेच असतं. अनुष्का रूममध्ये निघून जाते. त्या अनुष्का खूप आनंदात असते. ती मनातल्या मनात काहीतरी चालू असतं आणि चेहऱ्यावर एक हास्य. तेवढ्यात मागून पारू जाते. ती एवढी दचकते आणि म्हणते, एक गावंढळ मुली कुणाच्या रूममध्ये जाताना नॉक करून जावं एवढं साधं कळत नाही का? मी किती घाबरले ना. पारू म्हणते, अरे वा, घाबरलात तुम्हाला, घाबरलात चांगलंच आहे की, तसं तुम्ही मला घाबरायलाच पाहिजे. काय ना, ज्याच्या मनी बसे चोर त्याच्या जीवालाच लागे घोर, असं कोणीतरी म्हणूनच गेलं हो की नाही? आणि आता तुम्ही मला घाबरलात म्हणजे तुम्ही नक्कीच काहीतरी केलं. अनुष्का म्हणते, काय म्हणायचं आहे तुला, स्पष्ट बोल, मला असं फिरून फिरून बोललेलं अजिबात कळत नाही, कळलं? पारू म्हणते, ठीक आहे, स्पष्टच विचारते, प्रीतम सर कुठे आहे? अनुष्का म्हणते, प्रीतम कुठे आहे हे मला कसं माहिती असणार? त्याला तर गुंडांनी उचलून नेलं ना, मला काय विचारते? ओ तुला असं वाटतं का ह्या सगळ्यात माझा हात आहे? हे पारू ऐक ना, प्लीज प्लीज हे विसरू नको, मी अनुष्का आहे, मी गोष्टी डिरेक्ट करते, अशा फांद्यांवर वार नाही करत बसत, मी मुळावर वार करते. उचलायचं असतं ना तर अहिल्याला उचललं असतं, प्रीतमला नाही, याची खात्री बाळग. तसे पण यांचे मार्केटमध्ये रिलेशन खूप चांगले आहेत ना, ढीगभर शत्रू करून ठेवलेत. हा मागच्या वेळेस त्यांनी एका पॉलिटिशियनला जेलमध्ये अडकवलं होतं, मे बी त्याने हे सगळं केलं असेल, हो ना? पारू म्हणते, अनुष्का मॅडम ह्या समध्यामध्ये तुमचा हात नाही, तसं असेल तर ठीक आहे, पण मला जर कळलं ना ह्यामध्ये तुमचा हात आहे तर मी तुमचं काय करील हे सांगता येत नाही. अनुष्का म्हणते, बापरे. पारू म्हणते, या घराची एक आणि एक ईट माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे आणि प्रीतम सर तर माणूस आहे आणि माझे चांगले मित्र, त्यामुळे तुम्ही त्यांच्यापासून लांब राहा आणि हे तुमच्यासाठी चांगलं असेल. अनुष्का म्हणते, झालं जा, पारू हसून म्हणते, जाणारच आहे, पण तुम्ही ह्या घरातून. अनुष्का म्हणते, जा गं, घरातील नोकर आहे, चहा घेऊन ये माझ्यासाठी. पारू म्हणते, घरात अजून पण नोकर आहे, त्यांना सांगा. अनुष्का म्हणते, आ. पारू गेल्यानंतर म्हणते, सगळ्यात आधी हिचा बंदोबस्त करायला हवा. प्रिया खूप रडत असते आणि म्हणते, त्यांनी माझी छेड काढली म्हणून प्रीतम अडवायला गेले आणि त्यांनी प्रीतमला खूप मारलं. मला खूप भीती वाटते. मी मदतीसाठी लोकांना खूप बोलवलं पण कुणीच मध्ये पडलं नाही. श्रीकांत म्हणतो, प्रिया ते फक्त निमित्त होतं, ते लोकच वेगळे होते, त्यांचा उद्देशच तो होता. मोहन म्हणतो, तुझं घाबरणं साहजिक आहे, पण किर्लोस्करांकडं हे होत राहतं. आईला म्हणते, प्रिया तू अजिबात काळजी करू नको, आपण प्रीतमला शोधून काढूया. ती म्हणते, नाही हो आई, ते लोकं म्हणाले प्रीतमची बॉडी पाठवतो. दामिनी म्हणते, अय्या ती प्रीतमची बॉडी पाठवणार म्हणजे ते प्रीतमला मारून टाकणार. आता सगळेच दामिनीला ओरडतात, पण आईला म्हणते, दामिनी आत्ताच्या आत्ता बाहेर जा. दामिनी म्हणते, पण प्रियाच म्हणाली ना. पण आईला खूप मोठ्याने ओरडते, दामिनी आत्ताच्या आत्ता बाहेर जा. श्रीकांत हात करत म्हणतो, बाहेर जा. ती जायला लागते. आदित्य म्हणतो, काही पण बोलते. तेवढ्यात त्याला फोन येतो. तो म्हणतो, आई कमिशनर साहेबांचा फोन. ते आता माहिती देतात की प्रीतमचं लोकेशन मिळालं. आदित्य म्हणतो, मी लगेच पोहोचतो. आईला आणि श्रीकांत म्हणतात, आम्ही पण येतो. तो म्हणतो, आई कुणाला यायची गरज नाही, मी घेऊन येतो. तो आता बाहेर पडतो. पारू म्हणते, आदित्य सर कुठं निघालात? आदित्य सांगतो, ती ती मी येणार. तो म्हणतो, पारू तिकडे काय परिस्थिती असेल ते माहिती नाही, तू अजिबात येऊ नको. पारू म्हणते, नाही आदित्य सर मी येणार, तुम्ही एकटे कसे, तुमची काळजी घ्यायला, आणि तुम्हाला माहिती आहे ना मी बरोबर असल्यावर तुम्हाला काहीच होत नाही. तो म्हणतो, पारू ते कधी कधी होतं, सतत होईल का? आणि मला तुझ्याकडे लक्ष ठेवावं लागेल. पण काही केल्या पारू काय ऐकत नाही. आदित्य तिचा हात पकडून म्हणतो, चल. आता पोलीस फौज, आदित्य आणि पारू त्या जागेवर जातात, पण प्रीतम गायब असतो. खाली एक सुरा आणि रक्त पडलेलं असतं. इन्स्पेक्टर म्हणतात, शवगृहात बघा आणि बाकीचे हॉस्पिटल चेक करा. आता आदित्य त्यांच्यावर मोठ्याने ओरडतो, शवगृह काय? तेवढ्यात त्याला फोन येतो. तो म्हणतो, पारू चल पटकन घरी. आदित्य घरी जातो आणि म्हणतो, प्रीतम कसा आहेस तू? आणि तिथे पडलेलं रक्त? तो म्हणतो, दादा ज्यांनी मला वाचवलं ना त्याचं ते रक्त होतं. तो म्हणतो, कुणी वाचवलं? आता प्रीतम हात करतो. समोर हरीश बसलेला असतो. हरीशला बघून पारू आणि आदित्य शॉक होतात. आता पारूला स्वतःचं लग्न आणि सगळंच आठवतं. आदित्य म्हणतो, Harish thank you so much, तू तिथे कसा पोहोचला? हरीश म्हणतो, मी तिथूनच चाललेलो होतो. प्रियाकडे हात करत म्हणतो, मला ह्यांचा आवाज आला, मी बघितलं तर प्रीतम सर. मग मी त्या गाडीचा पाठलाग केला आणि त्यांना बोलताना ऐकलं, त्यांना प्रीतम सरांना मारून टाकायचं होतं. प्रीतम म्हणतो, हो दादा. त्यातले एकजण म्हणतो, का रे तुझं बायकोवर खूप प्रेम आहे ना?
आता सुरा काढतो, त्याच्या पोटात खूप असणार तेवढ्यात हरीश पकडतो आणि ते हाताचं रक्त खाली पडलेलं असतं. प्रिया हरीशकडे येते आणि हात जोडून म्हणते, दादा तुम्ही नसता तर प्रीतम आज दिसला नसता. हरीश विचारतो, पण ह्या कोण आहे? आदित्य म्हणतो, प्रीतमची बायको. तो स्माईल करत म्हणतो, बरं झालं दिशाशी लग्न नाही केलं. ती दिशा खूप वाईट मुलगी होती. मी खूप सांगायचा प्रयत्न केला. तो आता दिशाबद्दल सांगत असतो आणि अनुष्काला खूप राग येतो. आईला हात जोडत म्हणते, हरीश thank you so much. एक आई म्हणून तुझे जेवढे आभार मानावे ना तेवढे कमीच आहे. तुला माझ्याकडून जे मागायचं ना ते माग, पण पारूसोबत तुझे काय वागलास ना ते मी विसरले नाही आहे आणि तुझ्या त्या चुकीला माफी नाही. आता पारूला आठवतं तिनेच हरीशला घालवलेलं असतं. मारुती हरीशकडं रागाने बघत असतो. आईला म्हणते, तू म्हटलास पारू माझ्या योग्यतेची नाही आहे आणि निघून गेलास. आणि त्यानंतर मारुतीने स्वतःला जाळण्याचा प्रयत्न केला. आता सगळ्यांनाच आठवतं मारुती स्वतःच्या अंगावर रॉकेल ओतत असतो आणि सगळे खिडकीतून ओरडत असतात. आईला म्हणते, हरीश तू भर लग्नातून निघून गेलास, पारूचा विचार नाही केला, त्यामुळे पारूची किती बदनामी झाली. आता तिच्याशी कुणी लग्न करायला तयार नाही, ते फक्त तुझ्यामुळे. तुला थोडाही विचार आला नाही भर लग्नातून निघून गेल्यानंतर पारूचं काय होईल? आता हरीशला काय बोलावं तेच कळत नाही. पण पारूला मात्र स्वतःची खूप लाज वाटत असते, कारण केलेलं तिने असतं पण भरत मात्र हरीश असतो. आईला म्हणते, हरीश तुला कळतंय का तू किती मोठी चूक केली? आता मात्र पारूला खूप वाईट वाटतं आणि खऱ्या बोलण्याची सन्नक तिच्या डोक्यामध्ये येते. तुम्हाला काय वाटतं, आता आदित्याला हरीशकडून कळेल का ते पारूचे डोळे? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.